श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दोन हजार पंचवीसमध्ये कोजागिरी पौर्णिमा म्हणजेच शरद पौर्णिमा ही सहा ऑक्टोबर वार सोमवार या दिवशी साजरी केली जाणार आहे. कोजागिरी पौर्णिमेची जी सुरुवात आहे तर ती सहा ऑक्टोबरला सोमवार दुपारी बारा वाजून सत्तावीस मिनिटांनी होणार आहे आणि पौर्णिमेची समाप्ती ही सात ऑक्टोबरला सकाळी नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांनी होणार आहे. त्यामुळे उदयातिथीनुसार कोजागिरी पौर्णिमा ही सहा ऑक्टोबर या दिवशी साजरी केली जाणार आहे, कारण आपण चंद्राची पूजा करत असतो, त्यामुळे उदयातिथीनुसार चंद्राची पूजा ही सहा ऑक्टोबरला केली जाणार आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कोजागिरी पौर्णिमा किंवा शरद पौर्णिमा यामागील एक अत्यंत सुंदर आणि गूढ श्रद्धा जाणून घेणार आहोत. ती म्हणजे या दिवशी चंद्र खरंच अमृताचा वर्षाव करतो का? कारण आपल्याला बऱ्याचशा ठिकाणी असं सांगितलं जातं की या दिवशी चंद्र हा त्याच्या सोळा कलागुणांनी भरलेला असतो आणि चंद्र या दिवशी पृथ्वीच्या सर्वात जवळ असतो, त्यामुळे तो खूप मोठ्या आकारामध्ये आपल्याला दिसत असतो आणि तो संपूर्णपणे संपूर्ण पृथ्वीवरती अमृताचा वर्षाव करत असतो. पण यामागे कोणते शास्त्रीय, वैज्ञानिक किंवा ज्योतिषीय कारण आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम चंद्रदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये कोजागिरी पौर्णिमा हा सण फार महत्त्वाचा मानला जातो. शरद ऋतूतील ही पौर्णिमा विशेष असते, कारण या रात्री आकाश पूर्णपणे स्वच्छ, प्रदूषणमुक्त आणि निर्मळ असते. त्यामुळे चंद्र अगदी तेजस्वी स्वरूपात चमकतो. पुराण कथांमध्ये असा उल्लेख आहे की या रात्री चंद्राच्या किरणातून अमृताचा वर्षाव होतो. या अमृत वर्षावामुळे शरीर निरोगी होते, मन शांत होते आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदते अशी आपली श्रद्धा आहे. याच कारणांमुळे या रात्री प्रत्येक घरामध्ये दुधामध्ये वेलची, बदाम, काजू, पिस्ते टाकून खीर, बासुंदी किंवा मसालेदार दूध बनवलं जातं आणि ते संपूर्ण रात्री चंद्रप्रकाशात ठेवण्यात येतं. सकाळी हे दूध प्र प्रसाद म्हणून ग्रहण केलं जातं. असं मानलं जातं की रात्रभर चंद्राच्या किरणांचा स्पर्श झाल्यामुळे त्या दुधामध्ये अमृततुल्य गुण येतात. आता जर आपण याकडे आयुर्वेदाच्या दृष्टीने पाहिलं तर शरद ऋतूत पित्तदोष जास्त प्रमाणात वाढतो. चंद्राचा थंड, सौम्य आणि निर्मळ किरणांचा परिणाम हा पित्त शमविणारा असतो. त्यामुळे कोजागिरीच्या रात्री चंद्रप्रकाशात बसणं, ध्यान करणं किंवा दूध पिणं हे आरोग्यासाठी हितावह मानलं जातं.
विज्ञानही यात काही प्रमा प्रमाणात स्पष्टीकरण देतं. या काळात वातावरणातील ऑक्सिजन शुद्ध असतो. वातावरणात हवामानात थंडावा येतो आणि प्रदूषण कमी असतं. दूध जेव्हा या थंड चंद्रप्रकाशात ठेवलं जातं, तेव्हा त्यात नैसर्गिक थंडावा, ताजेपणा आणि सूक्ष्म पोषक गुण येतात. त्यामुळे ते पिणं शरीरासाठी फायदेशीर ठरतं. धार्मिक श्रद्धेनुसार असं मानलं जातं की महालक्ष्मी या रात्री घराघरात फिरते आणि विचारते, को जागरती, म्हणजेच कोण जागरण करत आहे. जो व्यक्ती जागा राहून देवीचं स्मरण करतो, पूजा करतो आणि चंद्रप्रकाशात बसतो, त्याला देवी आरोग्य, धन, समाधान आणि समृद्धीचा आशीर्वाद देते. तर कोजागिरी पौर्णिमा ही केवळ चंद्राच्या अमृतवर्षावाशी जोडलेला श्रद्धा नाही, तर ती विज्ञान, आयुर्वेद आणि अध्यात्म या तिन्हींचं सुंदर मिश्रण आहे. म्हणूनच रात्री चंद्र अमृताचा वर्षाव करतो ही श्रद्धा आपल्या मनांमध्ये आशा, श्रद्धा आणि सकारात्मकता जागवणारी ठरते. त्यामुळे आपणही या रात्री नक्कीच चंद्रप्रकाशात बसून दूध ग्रहण करूया आणि देवी लक्ष्मीचं पूजन करून जीवनात आरोग्य आणि समृद्धी प्राप्त करून घेऊया. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओ नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.